Praise the Lord. Me pastor विश्वास त्रिभुवन आणि मी या डहाणूच्या समुद्रावर आहे आता सध्या. आणि ह्या समुद्राकडे पाहून मला एक वचन आठवलं. स्तोत्रसंहिता पंच्याण्णव वचन पाचमध्ये सांगितलेलं आहे, समुद्र त्याचाच आहे, त्यानेच तो निर्माण केला आणि कोरडी भूमी ही त्यानेच घडवली. आणि आम्ही जर बघितलं प्रियानो, अशा कितीतरी मोठ्या मोठ्या समुद्राला जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये होता तर असे कितीतरी समुद्र त्यानं शांत केलेले आहे. Praise the Lord. आम्ही बघतो की शिष्याच्या जीवनामध्ये तो शिष्य संकटात होते आणि संकटात असताना आमच्या प्रभू येशू ख्रिस्त शिष्यांकडे ते संकटात असताना धावून आला आणि शास्त्र सांगतं की तो पाण्याहून देखील चालला होता, समुद्राहून देखील चालत आला होता. एवढंच नाही तर प्रियांनो, तर जेव्हा शिष्य संकटात होते आणि अशाच लाटा उसळत होत्या, अशाच लाटाचा कल्लाव झाला होता आणि त्यांची जी नाव आहे शिष्यांची ती बुडत होती. आणि आम्हाला पाहायला भेटतं प्रियांनो की ही नाव बुडत असताना का प्रभू येशू ख्रिस्ताने त्या समुद्राला, त्या वाऱ्याला धमकावलं आणि ते शांत झाले. म्हणजे लक्षात घ्या की समुद्र देखील येशू प्रभूचं ऐकतो. आज बघितलं तर माणसं देखील ऐकायला तयार नाही, परंतु जे निसर्ग आहे, समुद्र आहे, त्याच्यानंतर वन पशु झाडे आहे, हे सर्व परमेश्वराचे ऐकतात आणि त्याची स्तुती करतात. म्हणून प्रियांनो, जे काय परमेश्वराने बनवलेलं आहे हे खूप सुंदर आहे आणि चांगलं आहे. म्हणून शास्त्र आम्हाला सांगतं की उत्पत्तीच्या पुस्तकामधून त्याने सर्व बनवलं आणि पाहिलं की चांगलं आहे. आणि आम्ही जेव्हा डहाणूचा समुद्र बघतो तर खूप सुंदर नजारा आहे, खूप सुंदर एक दृश्य आहे. आणि प्रभूला मी धन्यवाद देतो की या समुद्रापर्यंत प्रभूने मला घेऊन आला आणि आम्ही काही या ठिकाणी प्रार्थनाला जाणार आहोत. तर प्रार्थनेत आठवण ठेवा. प्रभूला धन्यवाद.